मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही परत तुमच्यासाठी एक नवीन टॉपिक, नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर हजर झालो आहोत. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे एस टी प्रवाशांसाठी मोठी बातमी, मासिक पास व त्रैमासिक पास या संदर्भात आज आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आमच्या चॅनलवरती एस टी महामंडळामध्ये मिळत असलेल्या विविध सवलतींबाबतचे व्हिडिओ तयार करीत असतो, ते तुम्हाला पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर चला तर मित्रांनो, वळूया आजच्या आपल्या या टॉपिककडे. एस टीने दररोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी व नोकरदार वर्ग, व्यापारी वर्ग यांना एस टीतर्फे सवलतीचा पास देण्यात येत असतो. जर आपणाला पण एस टीचा एक महिन्याचा पास काढायचा असेल तर वीस दिवसाचे दुहेरी भाडे भरून आपण एक महिन्याचा पास एस टी महामंडळाचा काढू शकतो. तर दररोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांना जर तीन महिन्याचा पास काढायचा असेल तर आपण पन्नास दिवसाचे दुहेरी भाडे भरून आपण तीन महिन्याचा पास काढू शकता व आपल्याला एस टी महामंडळाच्या बसमध्ये प्रवास करण्याची सवलत मिळते. नो, आपण जर एस टीने दररोज प्रवास प्रवास करत असाल तर मासिक पास व त्रैमासिक पास काढा आणि त्याचा लाभ नक्की घ्या. मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, तुमचे काही प्रश्न प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावरती व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगू. मित्रांनो, आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.